बांगलादेशातल्या हिंदूच्या सुरक्षेबाबत मोहम्मद युनूस यांनी मोदींना हमी दिली, पण सगळ्या मूर्ती फोडून जिहादी राजवट आणायची हिफाजत ए इस्लाम संघटनेची तयारी दिसतीये. असला दुटप्पी कारभार सध्या नोबेल पुरस्कार प्राप्त मोहम्मद युनूस यांचं सरकार करताना दिसतंय. काय आहे एकूण बांगलादेशची परिस्थिती, वेध घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Bangladeshi नव्या राजवटीचा चेहरा जरूर मोहम्मद युनूस यांच्यासारखा नोबेल पुरस्कार विजेता उदारमतवादी आहे, परंतु प्रत्यक्षात त्यांच्या सत्तेला जमाते इस्लामी, हिफाजत ए इस्लाम आणि बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी या जिहादी संघटनांचा टेकू आहे. त्यामुळे बांगलादेशातील राजवट उदारमतवादांच्या बुरख्याखाली जिहादी बनली आहे. याचेच पडसाद बांगलादेशातल्या हिंसाचारात उमटताना दिसतायत. विद्यार्थी आंदोलनाच्या नावाखाली इस्लामी कट्टरतावाद्यांनी हिंदूंची हजारो घरं जाळली आहेत. शेकडो हिंदू महिलांवर बलात्कार केले. बांगलादेशात राहायचं असेल तर खंडणी द्यावी लागेल असे धमक्यांचे फोन हिंदूंना केले जात आहेत. बांगलादेशातल्या हिंदूंवरच्या अत्याचाराविरोधात संपूर्ण जगभरातून आवाज उठवल्यानंतर मोहम्मद युनूस यांच्या उदारमतवादी प्रतिमेला धक्का बसला. त्यामुळे त्यांनी ढाक्यातल्या ढाकेश्वरी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, तिथल्या हिंदूंच्या सुरक्षेची हमी घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन करून बांगलादेशातल्या सगळ्या परिस्थितीची माहिती दिली. हिंदू आणि बाकींच्या अल्पसंख्याकांच्या सुरक्षेची हमी मोहम्मद युनूस यांनी नरेंद्र मोदी यांना दिली. पण यातून केवळ स्वतःच्या प्रतिमेची जपणूक किंवा प्रतिमा वर्धन केल्याचंच समोर आलं. मोहम्मद युनूस यांनी दुसरं काहीच केल्याचं दिसलं नाही, कारण त्यांनी मोदींना फोन केल्यानंतर हिंदूंना धमक्या सुरूच राहिल्या. उलट यात हिफाजत ए इस्लाम संघटनेच्या म्होरक्यानं दिलेल्या धमकीची भरच पडली. बांगलादेशात आम्हाला इस्लामी निजाम म्हणजे राजवट आणायची आहे. सरकारनं बांगलादेशातल्या सर्व मूर्ती तोडून टाकाव्यात, इथल्या महिलांनी हिजाब वापरायला सुरुवात करावी, बांगलादेशातली राजवट शरीयत आणि हसीदनुसार चालावी याची तयारी आम्ही करतोय, अशी खुलेआम धमकी हिफाजत ए इस्लाम संघटनेचा म्होरक्या अर्थात या संघटनेच्या भाषेनुसार नायब ए अमीर मोहिद्दीन रब्बानी यांनी दिली आहे. हिंदू समाज विरोधात अत्याचाराचे सगळे स्क्रिप्ट याच रब्बानीने लिहिल्याचं मानलं जात आहे. याच हिफाजत ए इस्लाम संघटनेचा दुसरा म्होरक्या अब्दुल फैयाज मोहम्मद खलीद हुसेन हा मोहम्मद युनूस सरकारमधला धार्मिक मामल्यांचा मंत्री आहे. एका मुलाखतीत मोहिद्दीन रब्बानी यानं बांगलादेशातल्या इस्लामी राजवटीच्या इराद्याचे खुलेआम समर्थन केलंय.
बांगलादेशातल्या नव्या सरकारनं देशभरातल्या सगळ्या मूर्ती तोडून टाकाव्यात, मुली आणि महिलांनी हिजाब घालावा, बांगलादेशातले सगळे कायदे शरीयत आणि हदीस यांना अनुकूल करून घ्यावेत, बांगलादेशात संपूर्ण इस्लामी व्यवस्था प्रस्थापित व्हावी यासाठी आम्ही काम करतोय असं रब्बानी यांनी सांगितलंय. बांगलादेशात सर्वत्र शेख मुजीबुर रहमान यांचे पुतळे आहेत, ते सरकारनं तोडून टाकावेत. बांगलादेशाची निर्मिती जरी बंगाली भाषा, संगीत, कला या मुद्द्यांवर झाली असली तरी इस्लामी कायद्यांना मान्य असणाऱ्याच बाबी आम्ही पुढे चालू ठेवू. उगीच संगीत, कला वगैरे गोष्टींना अनावश्यक महत्त्व देणार नाही. बांगलादेशाची राजवट इस्लामी कायद्यानुसारच चालेल असं रब्बानी म्हणाले. हिंदू मंदिरांचं रक्षण करू अशी त्यांनी जाता जाता नुसती पुस्ती जोडली आहे. या मोहिउद्दीन रब्बानीने भारताविषयी देखील मुलाखतीत तारे तोडलेत. भारतात राज्यघटनेनुसार सरकार चालू आहे असं तुम्ही म्हणता, परंतु ते हिंदू राज्य आहे. तिथल्या हिंदूंना मला हे सांगायचंय की तुम्ही भारतातल्या मुस्लिमांबरोबर एकोप्यानं राहा, जसं आम्ही बांगलादेशात मुस्लिम आणि हिंदू एकोप्याने राहतो, त्याच पद्धतीनं भारतात मुस्लिमांचंही रक्षण व्हावं असा उपदेश रब्बानीनं भारतीयांना केलाय. पण रब्बानी यांच्या मुलाखतीद्वारे बांगलादेशातील परस्पर विरोधी दारुण वस्तुस्थिती देखील समोर आली आहे. विद्यार्थी आंदोलनाच्या नावाखाली जमाते इस्लामी हिफाजत ए इस्लाम आणि बांगलादेशी नॅशनलिस्ट पार्टी या कट्टरवादी संघटनांनी शेख हसीनांचं सरकार घालवलं, त्यांना देशाबाहेर हाकलून दिलं. मात्र आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या मदतीचा ओघ थांबू नये, बांगलादेशाची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर बिघडू नये यासाठी कट्टरवादी संघटनांनी मोहम्मद युनूस यांच्यासारख्या उदारमतवादी आणि नोबेल पारितोषिक विजेता चेहरा सरकारला दिला. परंतु प्रत्यक्षात कट्टरतावादीच संघटनांच्या हातात सत्ता ठेवली आणि बांगलादेशात इस्लामी निजाम अर्थात राजवटीच्या दृष्टीनं पावले टाकायला सुरुवात केली. हीच दारुण वस्तुस्थिती सध्या समोर येताना दिसतेय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.